न्यूज सुपर वन, सत्याचा बुलंद आवाज.
अशाच ताज्या महत्त्वपूर्ण घडामोडी बघण्यासाठी सबस्क्राईब करा news super one.
Sangamner येथील लियाकत खान पठाण संपादित साप्ताहिक खरे सव्वाशेर या वर्तमानपत्राने आजवर अनेक बाबी स्पष्ट आणि सडेतोड लिखाण करत विविध ठिकाणी शासकीय निमशासकीय कार्यालयातील गैरकारभाराला वाचा फोडण्याची मोठी कामगिरी बजावलेली आहे. गेल्या तेवीस वर्षांपासून त्यांची ही सत्य बातमीरूपी सेवा सातत्याने कार्यरत असून पूर्वी अठरा ते वीस साईज अंकात प्रकाशित होणारे हे साप्ताहिक वृत्तपत्र यापुढे बावीस बत्तीस अशा दैनिक वर्तमानपत्राच्या आकारात बुद्ध पौर्णिमेच्या शुभदिनी प्रकाशित झाल्याचा मोठा आनंद होत असल्याचे स्वाभिमानी संपादक सेवा संघाचे संस्थापक अध्यक्ष शौकतभाई शेख यांनी म्हटलंय. shrirampur येथील स्वाभिमानी संपादक सेवा संघाच्या प्रमुख कार्यालयात झालेल्या या विशेषांकाच्या प्रकाशन सोहळ्यात ते प्रमुख पाहुणे म्हणून बोलत होते.
कोणाला कारण जर झालेले त्या ठिकाणी हा माणूस सापडायचं चांगलं कारण आणि त्याच्यामधून तो भ्रष्टाचार किंवा बाकीचे इतर गैरव्यवहाराच्या विषयावरती तो दोष नाही टाकू नका, याच्यामधून काही पैसे मिळणार नाही. पण सक्षमपणे पत्रकारितेचं मार्केटमध्ये, कारण की हल्ली असं झालेलं आहे बऱ्याचशा ठिकाणी का हा मित्र आहे, तो मित्र आहे, तो मित्र आहे, याला पॅकेज दिलेले, त्याला पॅकेज दिले, तर कोणी काही छापायला तयार नाही. मग आता हे छापायचं कोणी, तर ह्या छापायचं कोणीतरी पुढाकार घ्यावा म्हणून गेल्या अनेक दिवसापासून सातत्याने लियाकत खान पठाण हा पाठपुरावा करत आहे. कुठल्या प्रकारचे पॅकेज पॅकेज अमुक तमुक हे समोर जो दिसला तर त्याची बातमी आपल्या पेपरात छापायची म्हणजे छाप. त्यापुढे पुढे जे काही असेल मग हे स्वाभिमानी संपादक सेवा संघाचे सगळे सभासद आहे. तुमची कोणाची इच्छा असेल याच्यामध्ये ॲडजस्टमेंट घ्यायची, तुम्ही फोटो, तुमचं नाव, तुमचा नंबर वगैरे काय तुमच्या माध्यमाचं नाव टाकून तुम्ही याच्यामध्ये याला तुम्हाला फीची काही आवश्यकता लागणार नाही. जर तुम्हाला कार्ड वगैरे जर पाहिजे असेल तर याच्यामध्ये त्या कार्डाचे जे काही पैसे लागणार आहे ते पण एकदम जे लागणार आहे तेच पैसे तुमच्याकडून घेतले जातात. मग जो माणूस काम करणार आहे मग त्याला त्या पदाच्या तो योग्यतेचा आहे का, त्या माध्यमातून त्याला पद देणार आहे, पण त्या पदाच्या पोटी कुठले पैसे घेतले जाणार नाही. कारण पैसे जर घेतले तर हा व्यवसाय होईल, म्हणून पैसे नाही घेतले, कारण त्या माणसाने तो काम केलं पाहिजे, त्याच्या हाताखाली जे लोक आहेत त्यांना त्यांनी मुख्य प्रवाहात आणलं पाहिजे. याच्यासाठी आपण हे संघटन चालवतो. महाराष्ट्रामध्ये सगळ्यात मोठं संघटन आज आपल्याला ते ठिकाणी चालतं. तर असे ह्या सगळ्या गोष्टी आहेत, बघा तुमच्या लक्षात आलं तर तुम्ही हे करा आणि सगळ्यांनी करावं, मुख्य प्रवाहात यावं, सगळ्यांनी सक्षम व्हावं, सगळ्यांनी दोन पैसे मिळवावे, ही माझी खरं तर इच्छा आहे. आता यापुढे जे काही तुम्हाला कोणाला बोलायचं असेल, हा, जे काही कोणाला बो बोलायचं असेल ते बोलू शकता.
तुमच्या प्रवाहामध्ये आम्हाला घेऊन टाका तुम्ही.
आणि इथे सगळं काय सुरेख कार्यक्रम झाला, छोटे काही कार्यक्रम झाले. खरं तर माझी पण एक मिटिंग म्हणजे पटनात होती, पण नंतर मी त्यांना मेसेज केला का मी संध्याकाळी पाच वाजता मिटिंग आहे. माझी जी मिटिंग होती ती मी पाच वाजता झाली. लियाकत बाबाच्या याच्यामध्ये जर गडबड जर केली असेल तर हा बाबा बिघडला, बाबा बिघडून जातो लवकर. त्याच्यामुळे तर आपण सगळे आलात या कार्यक्रमाला उपस्थित झालात, तुमच्या सगळ्यांचा म्हणजे आपला सगळा आदर केला त्याबद्दल आभार, सर्वांचे मनस्वी आभार मानतो. आणि अध्यक्षीय.
व्यासपीठावर स्वाभिमानी संपादक सेवा संघ संचलित इलेक्ट्रॉनिक आणि प्रिंट मीडिया सेलचे प्रदेशाध्यक्ष असलमभाई बिनसाद, समता फाउंडेशनचे ॲडव्होकेट मोहसिन शौकत शेख, संपादक लियाकत खान पठाण, कार्यकारी संपादक तौसिफ लियाकत खान पठाण आदी मान्यवर उपस्थित होते. यावेळी पुढे बोलताना शेख म्हणाले की सध्या वृत्तपत्र क्षेत्रात मोठ्या कमालीची स्पर्धा निर्माण झाली असल्याचे बघावयास मिळत आहे. त्यात इलेक्ट्रॉनिक प्रसार माध्यमांनी देखील मोठी प्रगती केली असल्याचं दिसून येत आहे. परंतु या स्पर्धेच्या युगात एका साप्ताहिकाने आपले सातत्य टिकवून ठेवावे ही मोठी कसरत आणि धाडसाचं कार्य होय. कारण साप्ताहिक म्हटल्यास शोध पत्रकारितेच्या माध्यमातून पत्रकारिता करावी लागते. जो न देखे रवी वो देखे कवी याप्रमाणे साप्ताहिकाची एक वेगळी प्रतिमा असते. म्हणून सखोल अभ्यासपूर्वक सत्य batmya आणि ज्वलंत विषय हाताळण्यात साप्ताहिकांचा सिंहाचा वाटा असतो, हे नाकारून चालणार नाही. अशी शोध पत्रकारिता करत आपल्या प्रसारमाध्यमांच्या माध्यमातून जनतेसमोर सत्य मांडत असताना प्रत्येक बातमीमागे शत्रुत्व निर्माण होते. मात्र सत्यासाठी झगडताना कर्तव्याशी प्रामाणिक राहिले पाहिजे. या म्हणीप्रमाणे साप्ताहिक वर्तमानपत्र चालवावी लागतात. त्यावर अशा सत्य बातम्यांमुळे अवैध व्यावसायिकांची धाबे दणाणले जाऊन कधीकाळी साप्ताहिकांच्या संपादकांवर कटू प्रसंग उद्भवल्याचे असे अनेक उदाहरणे आहेत. मग अशावेळी त्यांच्या मदतीला पुढे कुणीच येत नाही. ही केवळ वास्तविकताच नसून मोठी शोकांतिका आहे. याकरता छोट्या वर्तमानपत्र प्रसारमाध्यमांचे आपल्या हक्काचे मजबूत संघटन होणे अत्यंत गरजेचे आहे. याकरिता छोट्या इलेक्ट्रॉनिक आणि प्रिंट मीडिया क्षेत्रातील प्रसारमाध्यमांच्या संपादकांनी एकत्र येण्याची नितांत गरज असल्याचे ते म्हणाले. याकरिता स्वाभिमानी संपादक सेवा संघ सदैव नियोजित संपादक पत्रकारांच्या सेवेत आहे. ज्या कुणास वाटेल त्यांनी संघटनेसोबत स्वतःच देखील सक्षम करण्याकामी पुढाकार घ्यावा, असेही ते शेवटी म्हणाले. याप्रसंगी असलम बिनसाद, ॲडव्होकेट मोहसिन शेख, मुस्ताक तांबोळी, सलीम कादर शेख, सोमनाथ जानराव, निखिल गजे आदींनी आपले मनोगत व्यक्त केले. यावेळी माहिती आणि कायद्याच्या कार्यकारी संपादिका विजयताई बारसे, मुस्ताकभाई तांबोळी, संपादक शब्बीर उस्मान शेख, जावेद सलीम शेख, अफजल मेमन, सरताज शेख, रज्जाकभाई पटेल, विजय वाहुळ, इनायत अत्तार, रमेश शिरसाट, रवींद्र खामकर, अशोक बडे आदी मान्यवर उपस्थित होते. संपादक लियाकत खान पठाण यांनी स्वागत तर सूत्रसंचालन ॲडव्होकेट मोहसिन शेख यांनी आणि शेवटी तौसिफ पठाण यांनी आभार मानले. न्यूज सुपर वनसाठी वृत्तसंकलन विभाग, shrirampur.